शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी आता सोयाबीन झालं, कापूस झालं किंवा तुरीच्या लागवडीकडे नक्कीच वळणार आहेत. पण त्याआधी मी तुम्हाला एक जबरदस्त टिप सांगतो, जबरदस्त माहिती सांगतो, जेणेकरून तुमच्या बियाणाची उगवण क्षमता चांगली होईल आणि तुमचं उत्पन्न समोर जाऊन वाढेल. शेतकरी मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे, कधी करायची आहे, किती प्रमाणात करायची आहे, या सगळ्या गोष्टी नक्कीच पटपट झटपट सांगून देतो, जेणेकरून काय होईल ना, तुमचं जे काही तुम्ही सोयाबीन लागवड करणार असाल किंवा तुम्ही कॉटन झालं किंवा तुम्ही तूर झालं, त्याच्या आधी बियाणाला बीज प्रक्रिया करूनच तुम्ही त्याची लागवड करा. शेतकरी मित्रांनो, बियाणाला बीज प्रक्रिया करण्याचे बरेचसे आपल्याला फायदे पाहायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपल्या जमिनीमध्ये असणारे बुरशीजन्य रोग आहे त्यापासून जे आपल्या बियाणाला हानी होत असते, म्हणजे तुम्ही बघत असाल की आपल्या बियाणामध्ये समोर जाऊन मर होत असते, रूट डेव्हलपमेंट म्हणावी तशी होत नाही, पिकाला समोर जाऊन बरेचसे प्रॉब्लेम्स येत असतात. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जमिनीमध्ये असणारी बुरशी आणि त्या बुरशींना आपल्या बियाण्याला केलेला अटॅक. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या जमिनीमध्ये असणारे हुमणे, उदळी, वाढवीसारखे अडींचे कोश असो, त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये जे काही मर असो किंवा आपल्या पिकामध्ये रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव असो, अशा बऱ्याचशा समस्या आपल्याला त्या बीज प्रक्रिया न केल्यामुळे पाहायला मिळतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झटपट काही कॉम्बिनेशन सांगतो, ज्याचा वापर तुम्ही केला ना तर तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल आणि ह्या ज्या प्रॉब्लेम्स, ह्या ज्या समस्या यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं निराकरण करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जे पहिलं आहे ना इथे कॉम्बिनेशन ते आहे बायर कंपनीचं तुम्ही एव्हरगोल एक्सटेंड. तुम्ही याचा वापर या सगळ्या सोल्युशनसाठी करू शकता, पण यातलं सगळ्यात पहिलं जे सोल्युशन कराल ते म्हणजे हे बुरशी. शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी आपण एव्हरगोल एक्सटेंडचा वापर तिकडे करतो आणि त्याचा वापर आपण प्रति किलो बियाण्यासाठी 1 ml या प्रमाणात करायचा आहे. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाच्याच नियंत्रणासाठी एक झेलोरा नावाचं BSF कंपनीचं एक केमिकल येत असतं, तुम्ही त्याचा वापर सुद्धा तिकडे करू शकता. ते देखील खूप चांगलं आणि प्रभावी औषध आहे बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी आणि सीड ट्रीटमेंटसाठी स्पेशली रेकमेंडेड केल्या जाते एव्हरगोल एक्सटेंड आणि झेलोरा. यामध्ये तिसरं महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे की हुमणे उदळे वाढवी आहे. आता मी तुम्हाला एक कीटकनाशक सुद्धा सांगतो इथे, कारण का होते ना, निव्वळ बुरशीचा आपण नियंत्रण केल्यानं काही काम होणार नाही, आपल्याला त्यामध्ये कीटकही नियंत्रण करावे लागणार आहे. त्यासाठी तुम्ही इथे क्रुझर सिंजेंटा कंपनीचा त्याचा वापर तिकडे केला गेला पाहिजे. त्यासाठी तुम्ही त्यामध्ये आपल्याला थायमेथोक्झाम पाहायला मिळते, त्याचा वापर आपल्याला करत असताना 3 ml या प्रमाणात करायचा आहे. यानंतर चौथं महत्वाचं म्हणजे तुम्ही इथे गावचू, ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आपल्याला पाहायला मिळते, तुम्ही याचा वापर प्रति किलो बियाण्यासाठी 1 ml या प्रमाणात करायचा आहे. क्रुझर आणि गावचू हे दोन्हीही इन्सेक्टिसाइड म्हणजेच कीटकनाशक आहे. हुमणे उदळी वाळवी आणि बरेचसे जे काही रक्षण करणारे किडी असतात त्यांचे कोश नष्ट करण्यासाठी आणि बियाण्याचं जर्मिनेशन चांगल्या पद्धतीनं हो यासाठी आपण त्याचा वापर तिकडे करत असतो. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलं हे सगळे टॉपचे कॉम्बिनेशन आहे, पण मी यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त एक ॲड ऑन करतो, ज्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक मिळते. म्हणजे काय ना, आपल्याला सेपरेट सेपरेट औषध घ्यावं लागत नाही. यामध्ये तुम्ही जे काही बेस्ट ॲग्रोचं येत असते ना वार्डन, तुम्ही ते घेऊ शकता किंवा तुम्ही जे काही स्वाल कंपनीचं कास्केड येत असते ना, तुम्ही ते घेऊ शकता. या दोन्ही औषधामध्ये आपल्याला इन्सेक्टिसाइड आणि फंगिसाइडचं कॉम्बिनेशन पाहायला मिळते आणि याचा वापर तुम्हाला प्रति किलो बियाण्यासाठी 3 ml या प्रमाणात करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बियाणाला बीज प्रक्रिया करून जर त्याची पेरणी केली ना, तुम्हाला 100% चांगल्या पद्धतीची उगवण क्षमता झालेली पाहायला मिळणार आहे आणि तुमच्या पिकामध्ये तुम्हाला चांगला फायदा सुद्धा झालेला पाहायला मिळणार आहे. तर हा झाला तुमचा थोडासा खर्चिक बाजू. आता तुम्हाला मी स्वस्त कॉम्बिनेशन सांगतो बीज प्रक्रिया करण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बीज प्रक्रिया स्वस्तात मस्त करायची असेल ना, तर तुम्ही काय करायचं, ह्युमिक तुम्हाला बाजारपेठेत मिळत असते, ह्युमिक जेलचा तुम्ही तिकडे वापर करायचा आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला कार्बेंडाझिम नावाचं एक बुरशीनाशक किंवा बाविस्टीन मिळत असतं, तुम्हाला त्याचा वापर तिकडे करायचा आहे. त्याचा वापर जरी तुम्ही केला ना तरी तुमच्या पिकामध्ये जबरदस्त तुम्हाला जे काही उत्पादन आहे किंवा जे काही सीड ट्रीटमेंट आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीची झालेली पाहायला मिळेल. अशा पद्धतीचे तुम्ही कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. आणि एक तर सगळ्यात पेटंट कॉम्बिनेशन आहे ज्यामध्ये ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा आपल्याला इझिली उपलब्ध असतो. तुम्ही ट्रायकोडर्माचा देखील वापर करून बियाणाला बीज प्रक्रिया करू शकता. शेतकरी मित्रांनो, फक्त आणि फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला बीज प्रक्रिया करूनच आपल्या बियाणे तिकडे लागवड करायची आहे. कारण आपण बघत असाल बियाणे खूप महाग झालेले आहेत. बियाणे महाग असते आणि आपण असेच जर पेरून दिले ना आणि जर त्याची उगवण झाली नाही किंवा ते कोण खाऊन घेतले किंवा त्यांच्या जर्मिनेशनमध्ये प्रॉब्लेम आला तर आपल्याला बऱ्याचसे नुकसान आर्थिक होऊ शकतात. म्हणून तुम्ही एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, बियाणाचा पेरणी करत असताना आधी बियाणाला बीज प्रक्रिया नक्कीच करा. बीज प्रक्रिया तुम्ही 2-4 घंटे आधी करू शकता किंवा तुम्ही आदल्या दिवशी पण करू शकता. हे तुम्ही रेकमेंडेड कंपनींना विचारून करू शकता किंवा मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर बीज म्हणजे सीड ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही बियाणे लागवडीच्या 1-2 घंटे आधी नक्कीच तिकडे करा. शेतकरी मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.